कल्याण महिला मंडळाच्या वतीने खाद्य आणि आनंद मेळावा दिनांक बारा आणि तेरा रोजी सायंकाळी चार ते नऊ या दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. अध्यक्ष रेखा कुलकर्णी, उपाध्यक्ष माधुरी वैद्य, चिटणीस शारदा माने, सहचिटणीस वैभवी गंभीरराव पाटील, सहखजिनदार सुचिता वाघ, इमारत निधी समिती अध्यक्ष भारती चाफेकर, खजिनदार लता पालवे, क्रीडा केंद्र समिती आजच्या अनघा रानडे, सभासद सुनीता कुलकर्णी, राजश्री नाईक, अमृता मोडक, आशिता उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव आयोजित करण्यात आला. या महोत्सवात सर्व प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ, साड्या, dress, gown, jewellery, purse, perfume, bedsheet, लहान मुलांसाठी खेळणी, पेंटिंग, कॉस्मेटिक, पापड, लोणचं अशा घरगुती अनेक वस्तू आपल्या सर्वांना एकाच ठिकाणी येथे उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कल्याण महिला मंडळातर्फे अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या मंडळाद्वारे गृहउद्योग महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी या महोत्सवात भाग घेतला. त्यावेळी नागरिकांनी त्यांना चांगलाच उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
नाही, आमचं कल्याण महिला मंडळ हे नव्वद वर्ष झालेली आहे आणि आम्ही दरवर्षी असा आनंद मेळावा व खाद्य मेळावा भरवतो आणि आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो. लोक आपणहून विचारायला येतात की कधी सुरू होणार आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगतो.
एक काम करा, एक
ज्या महिला अशा घरगुती उद्योग करतात किंवा छोटा उद्योग करतात त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून त्यांना मी हा खाद्य मेळावा आणि आनंद मेळावा आम्ही आयोजित करतो.
ना नफा ना तोटा, ना नफा ना तोटा या उद्देशाने आमचं मंडळ हे का बरीच वर्ष झालं खाद्य आणि आनंद मेळावा भरवत आहे. ना नफा ना तोटा, ना नफा ना तोटा या उद्देशाने आम्ही हे बरेच वर्ष झाले खाद्य आनंद मेळावा घेत आहोत. छोट्या कुटीर उद्योग आणि लघु उद्योगांना चालना मिळण्यासाठी आमचा उद्देश आहे हा खाद्य मेळावा घेण्याचा आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स कल्याणकरांतर्फे येतो आणि तेवढेच त्यांचे खपही खूप छान होतात.
Bureau report, the Indian T V News.